यूट्यूब मंडळी, सगळे कशा आहात? आशा करतो सगळे मस्त असतान, स्वस्त असतान, मजेत असतान. काय चाललंय बाकी सगळ्यांचं? सगळ्यांनी कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. या लवकर लवकर लाईव्हवर सगळेजण पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला लवकर लवकर या लाईव्हवर सगळेजण पटापट पटापट. चला लवकर लवकर या सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हवर या. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवरती. सर्वांनी पटापट पटापट लाईव्हला सांगा लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून. चला लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवरती. सर्वांनी लवकर लवकर या. चला पटापट पटापट या सर्वांनी लवकर लवकर लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पटापट पटापट या लाईव्हला. चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हवर या. या लवकर लवकर लाईव्हवर सर्वजण. जेवण झाले का सांगा कमेंट करून. तुमचे सगळ्यांचे जेवण झाले का? काय चाललंय मग मग सगळ्यांचंच? चला लवकर लवकर सर्वांनी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती.
आता असं बांधत होती नसती असं असं कुठं कुठं सांगायचं असं बारीक खांदे कशी करायचं काय पाय पुसायच्या फक्त बाजूला बांधायची. काय चांगली.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर लाईव्हवर सर्वजण पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. हे बघा मांजरीचं पिल्ले कसे भांडण करतात बघा. हट रे हट रे हट रे. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. या लवकर लवकर लाईव्ह वर सर्वजण पटापट पटापट. चला लवकर लवकर लाईव्ह वर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत लाईव्ह वरती. बघितलं का कसे भांडण लागलेत बघा त्यांचे. हे बघ, हॅट रे हॅट रे हॅट रे हॅट रे हॅट रे हॅट रे फाकड्या. वा, चला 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 पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सर्वांनी या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. जेवण झाले का युट्यूब मंडळी सगळ्यांच्या? सगळ्यांनी कमेंट करून सांगा बरं पटापट पटापट. चला तुमचे जेवण वगैरे झाले का कमेंट करून सांगा सगळ्यांनी. <laughs> अरे वा, किती मस्ती चालली बघा दोघा जणांची, खूप मस्ती चाललेली आहे इकडं. हे बघा कशी मस्ती करतात नाही का. चला चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर लाईव्हवर. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
चला पटापट पटापट या सगळ्यांनी, पटापट पटापट लाईव्हला. झालं का जेवण युट्यूब मंडळी सगळ्यांचे? हे बघा आता किती लांब गेले बघा ते खेळायला. आ बाबा बाबा, हे बघा तिकडे गेले बघा आता. आला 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 काळ्या डोन आला. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपलं लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट पटापट. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. ही त्यांची मम्मी आली.
बघा कसे जाऊन बसलेत आतमध्ये, आहे का? या लवकर लवकर लाईव्ह सर्वजण पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. ना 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 लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा पटापट पटापट. एक लाईक आलाय फक्त आपल्याला. बघा पिल्ले कसे झोपलेत.
या लवकर लवकर मित्रांनो, लाईव्हला लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सर्वांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर लाईव्ह वर सर्वजण पटापट पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका, सगळ्यांनी लाईव्ह वर या. वेड झाले दोन पक्षी दूर गेले रे. नशिबाचा खेळ कसा चालू रे. वेड झाले दोन पक्षी दूर गेले रे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. काय चाललंय मंडळी सगळ्यांचं, सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
बर.
स्वागत आहे. अकरा वाजायला आले.
चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. आपलं लाईव्ह कोण पाहता कमेंट करून सांगा बरं का सगळ्यांनी. सगळ्यांनी आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगायचंय पटापट पटापट.
काय झालं?
परत